कणकवलीतील शिवडाव धरणाचं पाणी गड नदीपात्रात दाखल झाल्याने कणकवली शहरवासियांना मोठा दिलासा मिळाला आहे. दरम्यान कणकवली शहरासह हळवल, हरकुळ, सांगवे आदी गावांच्याही नळ योजना पुन्हा कार्यान्वित झाल्या. गतवर्षी कणकवली तालुक्यात सरासरीपेक्षा वीस टक्के कमी पाऊस झाला होता, तर गड नदीपात्रातील बंधाऱ्यांना गळती लागली होती. त्यामुळे एप्रिलपासूनच कणकवली शहर आणि तालुक्यातील अन्य गावात टंचाईच्या झळा तीव्र झाल्या होत्या. कणकवली शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या कोंडीतही पाणीसाठा कमी झाला होता. यावर पर्याय म्हणून नगरपंचायतने परिसरातील गाळ उपसा केला, तसेच बंधाऱ्यांच्या वरील भागात शिल्लक असलेले पाणी आणून शहरवासियांना पाणी पुरवठा सुरळीत ठेवला होता. मात्र हा पाणीसाठा देखील आटत चालल्यानं पाटबंधारे विभागाला शिवडाव धरणातील पाणी सोडण्याबाबतचे पत्र दिले होते. त्यानुसार एक मे रोजी शिवडाव धरणातून नदीपात्रात पाणी सोडण्यात आलंय. हे पाणी गड नदीपात्रातील शहर हद्दीमध्ये दाखल झालं. त्यामुळे आता पाऊस पडेपर्यंत कणकवली शहरवासियांची पाणी टंचाईपासून सुटका झाली आहे. शिवडाव धरणाचे पाणी गड नदीपात्रात आल्याने कणकवली शहरासोबतच सांगवे, हरकुळ, हळवल आदी नदीकाठच्या गावांच्याही नळयोजना पुन्हा कार्यान्वित झाल्या आहेत.